नमस्कार, माझं नाव दिलीप आंबेडकर. माझं ब्रँडचं नाव आहे पॉंडिचेरी बेड. या गवतापासून आपण चटाई घेऊन आलेलो आहोत. इथे हे गवत आहे. या गवताला आपण सहा महिने पाण्यात भिजवतो, सुकवतो, पॉलिश करतो, हाती विणतो. त्यापासून ही चटाई बनवलेली आहे. फोल्डिंगची आहे पूर्णपणे. याच्यामध्ये चटई कम बेड असं म्हणतात याला. तुम्हाला ओपन केला की ही बेड झाली तुमच्या याच्यामध्ये. याच्या आतमध्ये हा डॉक्टर फोम दिलेला आहे. हा पाणी सोक करत नाही, पाणी सोडून देतो. त्यामुळे हा कडक होत नाही, पाठ, मान, कंबर वगैरे दुखत नाही, थंड राहतं तुम्हाला याच्यामध्ये. हे गरमीमधून इथून वापर करा, थंडीमधून इथून वापर करू शकता तुम्हाला. हे पूर्णपणे वॉशेबल आहे तुम्हाला याच्यामध्ये. याला असं फोल्ड केलं की हा छोटासा फोल्ड होतो. फोल्ड करून तुम्ही प्रवासात गेलात, गावी गेलात, पिकनिकला गेलात, यात्रेला गेलात, कुठेही घेऊन जाऊ शकता तुम्ही याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जसे ह्या साध्या चटई येणार तुम्हाला तीन बाय सहाची, ही योगाला वगैरे वापरता येतं. ही छोटा फोल्ड होतो तुम्हाला. ही ओपन केली का ही तीन बाय सहाची चटाई बनते तुम्हाला याच्यामध्ये. ही चटाई झाली. यालाच मधून फोल्ड केलात की हे भोजनपट्टी म्हणून जेवायला वा- वापर करू शकता जेवायला बसताना. त्यालाही फोल्ड केलात की फोल्ड करून हा ठेवू शकता, घेऊन जाता येतं तुम्हाला. कुठेही कसाही वापर करा तुम्ही याच्यामध्ये. याला तुम्हाला याच्यामध्ये पडदे पण येतात. आपल्याकडे गवताचे पडदे आहेत. एसी साठी वगैरे आपण वापर करू शकतो तुम्हाला याच्यामध्ये. हे असे पडदे येणार तुम्हाला ह्याच्यामध्ये. हा पडदा आहे, इथे बघा लावलाय. त्याला तुम्हाला एसीची हवा वगैरे येत नाही. स्लायडिंग फ्रेंच विंडोज असतात, त्यासाठी वापर करा. त्यामध्ये आसन येतात, बैठकीला पूजा पाठ करण्यासाठी वापर करा. हे लहान साईज आहे, ही मोठी साईज आहे तुम्हाला याच्यामध्ये. माझा नंबर आहे eight six five two eight four six three eight three.